live channel आहे G.school. Baburao भाऊ वाकोळे पन्नास रुपये. हा, ग्रीन अर्थ स्कूल आहे, G R double E N E A R T H S C H O O L, Green Earth School.
या पुढील गाण्याचा बोलवा, वर तर बोलवा, स्टेजवर आले काय? जलवा.
अकबरिया सचिन वाकोळे यांच्याकडून पन्नास रुपये, सुरेश भाऊ मानकर शंभर रुपये, सत्यभामा काळंगे वीस रुपये, मनोज कलेक्शन पन्नास रुपये, संतोष सावे पन्नास रुपये, श्रीकृष्ण भारसाकळे पन्नास रुपये. बक्षीस दातारांचा मी खूप खूप आभारी आहे. यानंतर पहिलीचा डान्स होणार आहे. पहिलीचे मुलं झोपायला लागलेले आहेत, त्यामुळे त्यांचा डान्स पहिल्यांदा घेण्यात येणार आहे. हा डान्स झाल्यानंतर पहिलीचे दोन डान्स आणि त्यानंतर होणार आहे आपल्या समोर खूपच सुंदर असा देशभक्तीपर नाटक, म्युझिकल सिस्टीमवर होणारं नाटक. हा, स्टार्ट.
होशियार होशियार होशियार, बाअदब बाअदब, थाम लो दिल को सब, ये ज़मीन चूम कर सब कहो झूम कर. ऐ वतन ऐ वतन, जान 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 मन, ये समा ये बहार, दिल फिदा जान निसार. ऐ वतन ऐ वतन, जान जा जान मन, ये समा ये बहार, दिल फिदा जान निसार. जलवा तेरा तौबा मेरी तौबा, मेरी निगाहें करती है, मेरी निगाहें करती है तेरे कदमों पे सजदा. जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा, जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा, जलवा तेरा जलवा, तौबा मेरी तौबा.
तेरा सोने का हीरे मोती लाल जड़े हैं, हर जिस्म तेरा सोने का हीरे मोती लाल जड़े हैं। तेरे दर पे हम सब तेरे पहरेदार खड़े हैं। हम हैं तो क्या हम हैं प्यारे, हम हैं तो क्या हम हैं प्यारे। आहे का है खतरा जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा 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 तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा.
हा, सर्वांना शूटिंग मिळणार आहे. हा, तर यानंतर आपल्या समोर सादर होणार आहे वर्ग पहिला.
राजू भाऊ.
तनय पाटील यांच्याकडून पन्नास रुपये लावणीला मिळालेले आहेत, लावणीला.